नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह.
महाबळेश्वर येथून आलेल्या पर्यटकांचा सावित्री नदीत बुडून मृत्यू. महाड तालुक्यातील सव येथील दर्गा येथे व गरम पाण्याचे कुंड पाहण्यासाठी आलेल्या महाबळेश्वर येथील पर्यटकांचा सावित्री नदीपात्रात बुडून मृत्यू झाल्याची घटना काल दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. यामध्ये दिलावर शहाबुद्दीन नालबंद, मुन्नावर शहाबुद्दीन नालबंद, जाहीर जाकीर पटेल यांच्यासमवेत एक महिला व 2 मुले महाबळेश्वर येथून सव येथील दर्ग्यामध्ये दर्शनाकरिता आले होते. यापैकी पाण्यात बुडालेल्यांना वाचवण्यासाठी गेलेल्या अन्य दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये 2 सख्ख्या भावांचा मृत्यू झाल्यामुळे महाबळेश्वर व महाड तालुक्यात सर्वच स्तरातून हळहळ व्यक्त होत आहे. Bureau report, Swaraj live, Mahad.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.